नमस्कार मंडळी, शुभ दुपार. होम मेकर विदू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. तर काल आपले ramraksha स्तोत्रापैकी 4, 5, 6 हे 3 श्लोक झालेले आहेत. तर आज मी पुढचे 3 श्लोक घेत आहे. करो सीतापति पातु हृदयं जामजग्निजित, मध्यं पातु खरध्वंसी नाभि जाम्बवदाश्रया, सुग्रीवेश कटिः पातु सक्थिनी हनुमत्प्रभु, ऊरु रघुत्तमः पातु रक्षक कुलविनाशकृत, जानुनी सेतुकृत् पातु जंघे दशमुखात्मकः, पादौ विभीषण श्रीद पातु रामोऽखिलं वपु. तर याप्रमाणे पुढील 7, 8 आणि 9 हे श्लोक झालेले आहेत आणि आता त्यांचा प्रमाण अर्थ मराठी भाषेतला मी तुम्हाला सांगते आहे. सीतेचा पती ram माझ्या हातांचे रक्षण करो, परशुरामाला जिंकणारा ram माझ्या हृदयाचे रक्षण करो, खर नावाच्या राक्षसाचा नाश करणारा ram माझ्या शरीराच्या मध्यभागाचे रक्षण करो, जांबवनाला आश्रय देणारा ram माझ्या नाभीचे म्हणजे बेंबीचे रक्षण करो. त्यानंतर 8व्या श्लोकाचा अर्थ असा आहे, सुग्रीवाचा स्वामी ram माझ्या कमरेचे रक्षण करो, हनुमंताचा प्रभू ram माझ्या दोन्ही जंघांचे रक्षण करो, राक्षस कुलाचा विनाश करणारा रघुकुलश्रेष्ठ ram माझ्या दोन्ही मांड्यांचे रक्षण करो. तर 9व्या स्तोत्राचा असा अर्थ आहे की समुद्रावर सेतू बांधणारा ram माझ्या दोन्ही गुडघ्यांचे रक्षण करो, दशमुखी रावणाचा नाश करणारा ram माझ्या दोन्ही पायांच्या पोटऱ्यांचे रक्षण करो, बिभीषणाला राजलक्ष्मी देणारा ram माझ्या दोन्ही पावलांचे रक्षण करो आणि सर्वांना आनंद देणारा shreeram प्रभू माझ्या सर्व शरीराचे रक्षण करो. अशा प्रकारे आज 7, 8, 9 हे 3 श्लोक पूर्ण झालेले आहेत. कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. jaishreeram.